हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भाऊ बहिणींना. चला भाऊ बहिणीनं, झालं का सगळ्यांचं जेवण? माझं तर झालं. आज मी मस्तपैकी वालाची शेंग केली होती आणि चपात्या केलत्या. परत काय चपात्या कमी पडल्या. तर पिऊ आली आता, वाढू झाला, आली पिया. पियाने आल्यावर पीठ मळून दिलं मी. मग दोन चार चपात्या पिया करते. तर काल नवऱ्याचा व्हिडिओ मला कमेंट आली एका ताईची की असा म्हणतोय की आईबापाच्या घरी जाऊन जीवतो मी. नवऱ्याचं आमच्या म्हणणं असं आहे की, म्हणजे माझ्या नवऱ्याचं म्हणणं असं आहे की मी ते जे आईबापा त्याला जेवाय घालते ती, आणि तो 3 दिवस झालं उपाशी आहे. आज एक तासभर उपाशी न राहणारा माणूस 3 दिवस कसा उपाशी राहू शकतोय सांगा तुम्ही. आता मागच्या वेळेस पण असाच ती सवय लागली माझ्या नवऱ्याला बरं का भाऊ बहिणींनो, जेवला खावला तरी जेवाय देत नाही बायको, जेवाय देत नाही. आता बायकोकड काढाय चुका नाही तर कोणच्या चुका नाही तर ना बायकोकड काढायला. आता संसार परपंच तर सांभाळती, कशी तरी रडत पडत का व्हायना सांभाळती, बाकीचं सगळं बी घरचं हँडल करती कशी बी रडत पडत. मग आता हिला कोणत्या चुकीत सापडावायची, म्हणजे कोणती चूक हिची दाखवायची? म्हणून नवऱ्याला आमच्या कारण काय आहे माहितीये का, की तिला आहे ना भाकरी कालवण देत नाही, ह्या कारणात तिला गुतवायची. म्हणजे बायको मला भाकरी कालवण देत नाही असं दाखवायचं, असं नवऱ्याचं काम आहे. तर आता तुम्हाला सांगते, काल बी मी सांगितलं होतं की नवरा आला जीवन हितनंच जेवून गेला बरं का, पण नाव नवऱ्याचं आणि पोर सोयऱ्याचं, त्याला त्याच्या आईबापाचं नाव मोठं करायचंय. माझं मला नावं ठेवून त्याच्या आईबापाचं नाव मोठं करायचंय, तर करू द्या, माझं त्यात काहीच म्हणणं नाही. त्याच्या आईबापाचं का नाव मोठं करना, पण त्याचे आईबापा तर सारखी मला काय म्हणते, त्याची आई तर सारखी मला पाण्यात बघती, सारखी पाण्यात बघते त्याची आई. तिचं मला बघितलं की असं डोळं गार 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 फिरत्यात. आमच्या माझ्या लेकरांना बघितलं तरी असं गार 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 फिरत्यात. आणि ह्यो माणूस तिला जाऊन साथ देऊ लागतो, नवरा म्हणणारा. आणि गिळून तर हिथूनच जातो आणि सांगतो की मी माझ्या आईच्या हिथं जीवले, माझ्या आईने मला भाकरी घातल्या. माझी आई आई तर एक दिवस घातलं तर 110 वर्ष उकरून काढणाऱ्यातली आई आहे. तिचा कवा देता धर्म नाही, म्हणजे दान धर्मातली नाही ती त्याची आई. नवऱ्याची आई आहे ना, ती कवा दान धर्म करत नाही. तिला कुणी काय मागितलं तरी कवा तिने दिलं नाही. स्वतःच्या पोटच्या लेकराला ह्या म्हणजे आता ह्याला देत नाही ती, दुसऱ्याला देते. लेक आणि एक तिला म्हणजे दोन दोनांना ही करते, स्वतःच आपलं मानती. आणि एक आहे ना ह्यो ह्यो कसं आहे, मी डोळ्यात खुपती म्हणून ह्याला जरा खाऊनू खाऊनू करत्यात. पण काय टायमाला दाखवत्यात लय आम्ही लय माया करतो का काय ह्याच्यावर. पण आता ही लग्न झाल्यापासून मी बघती, 16-17 वर्ष झालं, कुणा कोण किती कुणाला जीव लावतील कुणाला किती नाही. असू द्या, दाखवते की तुम्हाला, थांबा. थांबा, आता मी बोलत नाही जास्त. बघितलं ना? हां, मग आता सांगा. आता काय बहिणींच्या मला कमेंट होत्या बरं का, की पूनमताई ती जेवताना आहे ना आम्हाला दाखवा, ती जीव म्हणजे जेवला तरी नाही म्हणतो नवरा तुमचा, तर जेवताना आम्हाला दाखवा म्हणजे आम्हाला विश्वास बसल. आता काय काय ठेवते ते विश्वास, म्हणते ती की नवऱ्याला भाकरच देत नाही, नवऱ्याला अनपाणीच घालत नाही. एवढं भांडण, अगं बायानं किती जरी भांडण झालं तरी ते भाकरी खायला हिथंच येतो. कोण नाही घालत, कोण घालणार आहे भाऊ बहिणीनो, ज्याची त्याला जीव झालंय जड. 2-3 टाइम जेवण कोण कोणाला द्यायला लागलं या सांगा बरं. हा, आणि बिनकामाच्या माणसाला तर एक तर माणूस काय म्हणतं माहितीये का, पोटचं लिकरू जर असलं आणि त्यांनी तांब्या भरून पाणी नाही दिलं तर माणूस त्याला फटका वडतोय. हा, 1 वर्षाचं, 2 वर्षाचं झाल्यापासून जी कामं चालू होत्यात ती पार निमवय होऊस तर, म्हणजे बारक्या लेकरांना सुद्धा त्याच्या पोटापुरतं काम करावं लागतं. पाणी दी, तांब्या भरून दी. आणि ह्या एवढ्या मोठ्या माणसाला कोण फुकट सांभाळणार सांगा ना तुम्ही, कोण? आणि राहिली गोष्ट तर एका ताईचं म्हणणं आहे की ती आरती धांडे म्हणून का काय आहे बरं का, ती सारखी म्हणती पैसे बायको पूनम ताईला देता आणि आईच्या इथं फुकाट खायला जाता, तर आई खायला घालत नाही फुकाट. बर का ताई, तुम्हाला माहिती नसतं काय, तुम्हाला जेवढं 10 मिनिटाच्या 15 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये दिसेल तेवढंच तुम्ही बोलता, पण तुम्हाला सांगायचं झालं तर आई फुकाट कवाच घालणार आणि ती आई तशी नाही असत्यात, आया घालते त्या पोटच्या लेकरांना फुकाट घालते त्या, कारण की ती तिच्या उदरात वाढलेलं लेकरू असतं. आया नाही त्या विचार करत, पण ही जी आहे ना आई, ही लय जगाच्या वेगळी आहे बर का, जगाच्या वेगळ्या आया आहेत. मला आहे ना सासरची पण सासू पण तशीच भेटली आणि जन्मदाती आई पण तशीच भेटली भावा बहिणीनं, स्वार्थी. त्याच्यामुळं मी हो का नातं कुणाला लावत नाही, आपला एकटा जीवन सदाशिव. मला आहे ना हो का, आता काय लोकांचं म्हणणं आहे आईला नावं ठेवती, सासूला नावं ठेवती, पण मी तुम्हाला खरं सांगती, गणपती बाप्पा बसल्यात माझ्या घरात, की मला आहे ना सासू बी चांगली नाही भेटली आणि जन्म दिलेली आई पण नाही. म्हणजे स्वार्थी येतं, स्वार्थी. खरं सांगते मी तुम्हाला मनातून, त्यांना काय घेणं देणं नाही, त्यांना फक्त स्वतःच पडलेलं असतं, फक्त स्वतःच स्वार्थ त्यांना बघतात ती. आणि सासू म्हणणारे पण आमची एवढी चॅप्टर आहे ना, दिसते अशी नाही एवढी, तुम्हाला सांगते माणसाला म्हणजे मया फोडणार माणसांना की ही किती ही आहे ती, असं दाखवणार. पण ह्या काय लेवलच्या बायका आहेत ना ह्या, ते मला चांगलं माहिती आहे. कोण कशा आहेत कोण कशा नाहीत. याला बघा, गेला वाटतं निघून. लय अवघड आहे. पण स्वार्थी माणसं, लय स्वार्थी.
आणि माणसा पुढं दाखवायची किती माया आहे बाई ती. माझ्या नवऱ्याविषयी दाखवायचं माणसा पुढं की किती मायाची आहे ती. का ग?
काय नाही बाय.
दमली का काय? लिहून लिहून पोरगी दमली. हा,
मग
आज सकाळची शाळा होती ना, कटाळा आला पोरीला लिहून लिहून.
कोण आलं?
कुठं कोण आहे काय माहित कोण आहे, बघ बरं.
हाय. ही आलं.
पोरी पोरी आले काय? पोरी आले काय शाळेतून?
हम्म.
शिवन्यान काय करते अपूर्वा शाळेतून आल्या. शिवन्या आणि अपूर्वा शाळेतून आल्या. पिया वाढवू झालं, पिया आली आहे.
हा. काय काय केळं घेऊन आले फक्त दाखवा.
एक शाळेत भेटले.
हा, ते दाखवाय आणलंय म्हणून.
शाळेत भेटले मग खायला द्या आम्हाला.
देत नाही.
नाही, दाखवाय आणलंय तिने, ती भेटलंय म्हणून शाळेत.
दोन भेटलेले, एक शाळेत खाल्लं.
असं बापा कोण फोन घ्यायचा की अभ्यासाला म्हणून.
हम्म?
हा
म्हणजे म्हणले असते तुमचा अभ्यासच होत नाही फोनशिवाय.
हा
म्हणजे म्हणले असते तुमचा अभ्यासच होत नाही फोनशिवाय.
अजून पाहिजे का?
खा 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 खा.
खा.
गोड बोलून घ्यायचा ना फोन. घेतला असता मी का नाही भाऊ बहिणीनं? मागच्या सारखं काढलं असतं येडी ह्यांनी पुरीने. आली बघा शाळा.
हम्म.
मम्मी अहो, आजचा पेपर लय सोपा गेला.
असं
अगं तिथं माझं
हा, सगळं
कळल की,
नको ठेवू.
सगळं मी लिहिलं.
कळल की, कळल मला मार्कावर.
अगं आणि सहावीची एक पोरगी कशी करती, अपूर्वाने कॉपी केली. ती कशी त्यांच्या वर्गातल्या पोरींना सांगते अपूर्वाने कॉपी केली. आमच्या वर्गातल्या पोरींनी ऐकलं आणि त्यांनी येऊन मला सांगितलं. तर मी म्हणलं कुणी सांगितलं तुला? त्यांच्या वर्गातल्या पोरी काय म्हणतात की ती म्हणली की ना तिने सांगितलं मला.
आली काहीतरी कहाणी घेऊन, एक एक डोक्याला बोर कमी आहे म्हणून.
एक तर मी एवढा अभ्यास केला आणि मग ती कॉपी केली.
हो कळल कळल मला पेपर झाल्यावर. काय म्हणतात ती मार्क पडल्यावर.